नमस्कार. अश्विनसमोर प्रियाचा खोटारडेपणा उघड होत असतो. प्रिया स्वतःच्या तोंडाने सर्व काही बोंबलत असते. त्यावेळेला मात्र प्रिया हे भान विसरून गेलेली असते की समोर अश्विन उभा आहे. प्रिया म्हणत असते, हो, त्या मधुभाऊला मीच अडकवलं मुद्दामून, कारण मला त्याला जेलमध्ये जाताना बघायचं होतं. प्रत्येक वेळेला तो सायली सायली सायलीच करायचा. तो म्हातारा एक नंबरचा नालायक होता, नालायक. आता आहे ना, कोमातच गेलाय ना, मेला तर नाही ना अजून? खरं तर ढगात जायला पाहिजे होता. तेव्हा मात्र अश्विनच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अश्विन प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, तन्वी, खरंच खरंच तू किती निर्लज्ज मुलगी आहेस. ज्या माणसाने तुला लहानाचं मोठं केलं, तुझी सगळी स्वप्न पूर्ण केलं, त्या माणसाबद्दल बोलताना तुला काहीच वाटत नाही. तन्वी, म्हणजे तुला माहिती होतं की मधुभाऊ निर्दोष आहेत, तरीसुद्धा तू त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न करत होतीस. तन्वी, तू एवढी निर्लज्जासारखी कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, पुरे कर अश्विन, अरे तू असं काय करतोस? आज माझं म्हणणं तरी ऐकून घे. अरे असं करू नकोस अश्विन, प्लीज समजून तरी घे. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तुम्ही सगळेजण खोटारडे आहात आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन खूपच चिडचिड करत असतो. अश्विन प्रियाला म्हणतो, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती विश्वास ठेवून तुला जेलमधून बाहेर काढलं, पण तन्वी तू मात्र माझा विश्वासघात केलास. मला असं वाटत होतं की तू त्या साक्षीच्या बोलण्यात येऊन हे सर्व केलंस, पण नाही, तू तर भानावर होतीस. तू तर मधुभाऊंना मुद्दामून त्रास देत होतीस, कारण तुला या सायलीला त्रास द्यायचा होता म्हणून. तन्वी, तू एवढी निर्लज्जासारखी कशी काय वागू शकतेस? तू प्रतिमा आत्याची मुलगी आहेस ना, तरीसुद्धा प्रतिमा आत्याचे गुण तुझ्यात का नाहीत? तेव्हा मात्र कल्पना बोलते, अश्विन हेच तर मी तुला बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र आमचा ऐकतच नाहीस. अश्विन, अरे तू असं का वागतोस, का समजून घेत नाहीयेस तू? प्लीज अश्विन, प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी, आम्ही तुम्हाला हेच सांगत होतो, जेव्हा तन्वीचा खरा चेहरा तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्ही हादराल. बघितलं तुमच्या तन्वीचा खरा चेहरा? अहो, ही मुलगी कधीच कुणाची होऊ शकत नाही.
कारण ही मुलगी फक्त आणि फक्त स्वार्थी आहे, पैशाला हपापलेली आहे. तिने अर्जुन सरांशी लग्न झालं नाही म्हणून तुम्हाला तिने भडकवलं, तुमच्याशी लग्न केलं. कारण जरी ती किल्लेदारांच्या घरातून बाहेर पडली तरी सुभेदारांच्या घरात यायला पाहिजे म्हणून, फक्त आणि फक्त पैशासाठी. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली उगाच अश्विनच्या मनात काही बाई भरवू नकोस, असं का वागतेस तू सायली प्लीज. त्यावेळेला मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तन्वी खरं सांगायचं तर तुझ्यासारखी मुलगी कधीच कोणाच्याही पोटी जन्माला यायला नको, कारण आम्ही तुझ्यावरती कितीही संस्कार केले तरीसुद्धा तू तर नालायकसारखीच वागणार. आता मधुभाऊंनी सायलीवरती सुद्धा संस्कार केले, तेच संस्कार तुझ्यावरती केले, पण कुणी कसे संस्कार घ्यायचे हा त्याचा त्याचा प्रश्न ना. बघितलंस ना शेवटी काय झालं ते. तन्वी आज सुद्धा तू तोंडावर पडलीस. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अश्विन बोलतो, पण मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही, मला कायमचं तुला या घरातून हद्दपार करायचं आहे. मम्मा मला तन्वीसोबत संसार करायचा नाही. त्यावेळेला मात्र प्रिया हादरत्याने बोलते, अश्विन अरे असं काय करतोस तू? अश्विन अरे तू असा कसा काय विचार करू शकतोस? अरे प्लीज असा विचार नको ना करूस. त्यावेळेला अश्विन बोलतो, गप्प बस, खरं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. खरं तर एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे, माझ्यावरती? अश्विन तू स्वतःच्या मनाला विचार ना, मी काय चुकीचं वागली आहे. अश्विन प्लीज प्लीज मला असं एकटीला टाकू नकोस. तेव्हा अश्विन बोलतो, मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट राहिला नाही, कारण तुझं वागणं खूपच विचित्र चाललंय आणि खरं सांगायचं तर मला अशा मुलीसोबत संसार करायचाच नाही आहे. प्लीज तू माझ्यापासून जेवढी लांब राहशील तेवढंच बरं आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते, तिला काय करावं तेच सुचत नसतं. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन तू जर का माझ्यासोबत संसार करायला तयार नसशील तर माझ्या जगण्याचा उपयोग काय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुला काय करायचंय ते कर, पण मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही. त्यावेळेला सायली बोलते, बस कर ना प्रिया तुझी नाटकं, अगं किती तुझ्या नाटकांना बळी पडायचं, मला खरंच तुझ्या या नाटकांचा कंटाळा आलाय, कंटाळा. कधी तू स्वतःला सावरणार आहेस? स्वतःच्या मनाला तरी विचार.
खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सायली हे तुझ्यामुळे होतंय. सायली जरा तरी विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा मात्र सायली बोलते, बस कर, एकच शेवटचं सांगते, अश्विन भाऊजींच्या आयुष्यात ढवळाढवळ करायचं नाही. त्यांच्या जर का आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला कायमचा असा धडा शिकवीन ना की तू परत कधीच वळून बघणार नाहीस. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता विषयच समाप्त, मला या विषयावर अजिबात काहीही बोलायचं नाही, अश्विन भाऊजी चला. तेव्हा मात्र अश्विन सायलीसमोर हात जोडतो आणि सायलीला बोलतो, सायली सायली खरंच सॉरी, सायली खरं तर माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला मात्र सायली मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे, काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. आणि ती अश्विनचा हात धरते आणि अश्विनला तिथून घेऊन गेलेली असते. त्यावेळेला प्रिया मोठमोठ्याने ओरडत असते, अश्विन अश्विन थांब, अश्विन तू मला असा सोडून जाऊ शकत नाहीस, अश्विन थांब बोलते ना. पण त्यावेळेला मात्र अश्विन अजिबात प्रियाकडे लक्षच देत नाही, तो तिथून जड मनाने निघून गेलेला असतो. त्याच वेळेला रविराज म्हणतात, प्रतिमा चल, आपला या मुलीशी काहीही संबंध नाही. त्यावेळेला प्रिया लगेच बोलते, बाबा बाबा हो असं काय करताय, मी कुठे जाऊ, बाबा हो तुम्ही तरी निदान माझा विचार करा. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तू आमच्यासाठी मेलेस प्रिया. तेव्हा मात्र प्रिया हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज आणि प्रतिमाचा निर्णय योग्य आहे का? आणि अश्विनने तर आता प्रियाशी संबंधच तोडले, मग आता प्रिया सुभेदारांच्या घरात पुन्हा जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.